अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर मी राज्याचे जे OBC विकास मंत्री आहेत अतुल सावे यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी मागे लागून हे 65 हॉस्टेल सुरू केले. या हॉस्टेलच्या संदर्भात 10-12 वर्ष आपण चर्चा करत होतो, पण ते काही पुढे जात नव्हतं. पण अतुल सावेंना कारभार दिल्यानंतर त्यांना मी विनंती केली की तुम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घाला आणि एक एक हॉस्टेलची जागा शोधून काढून त्या ठिकाणच्या व्यवस्था उभ्या करून आज 65 हॉस्टेल तयार झाले, सुरू झाले. आणि म्हणून मला असं वाटतं याचं क्रेडिट आपण त्यांना दिलं पाहिजे. काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करू. सोबतच आपल्याला काही भाड्याच्या इमारतीतले हॉस्टेलच चालवायचे नाही आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा मिळण्याच्या संदर्भात त्यांनी जागा काही आयडेंटिफाय केल्या, त्या संदर्भात आम्ही त्या जागा त्यांना उपलब्ध करून दिल्या. महसूल मंत्र्यांसोबत त्यांनी बैठक घेतली. जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आयडेंटिफाय होते किंवा झालेली आहे. त्यामुळे त्या जागा आयडेंटिफाय झाल्यानंतर त्या जागा विनामूल्य त्यांच्या विभागाकडे हस्तांतरित करण्याचा कॅबिनेटच्या माध्यमातून या ठिकाणी आपण निर्णय करणार आहोत. ज्यामध्ये आपल्या माहितीकरता मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ज्या महसूल विभागाला आता जागा प्रत्यार्पित झालेल्या आहेत त्याच्यामध्ये म्हणजे विभागाकडे आलेल्या जागा आहेत पुणे, जालना, बुलढाणा, भंडारा, वर्धा, गडचिरोली, रत्नागिरी. ज्या आता महसूलनी यांना देण्याकरता वेगवेगळ्या विभागाकडनं प्रत्यार्पित करून घेतलेल्या आहेत त्या सोलापूर, सांगली, धुळे, धाराशिव, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गोंदिया. म्हणजे आता तिथेही जागेचा प्रश्न हा संपलेला आहे. आणि आता काही जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी जागा निश्चित झाली आहे आणि आता ती जागा हस्तांतरणाची प्रक्रिया चाललेली आहे, ते आहेत नागपूर, कोल्हापूर, सातारा, नाशिक, जळगाव, नंदुरबार, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, सिंधुदुर्ग, पालघर, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. जागा न मिळालेले फक्त 4 जिल्हे आहेत. त्या चारही जिल्ह्यांमध्ये मी स्वतः लक्ष घालून त्यांना जागा मिळवून देईल. जे आपले MMR रिजनमधले आहेत, रायगड, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, त्यात मी स्वतः त्यांच्यासोबत बसून या चारही जिल्ह्यात जागा मिळवून देऊ. इतर सगळीकडचा जागेचा प्रश्न हा जवळपास मार्गी लागलेला आहे.